ट्रॅफिक पोलिसांना कायदा लागू नाही, व्हायरल व्हिडिओमुळे एकच खळबळ. अरे बापरे! सातारा ट्रॅफिक पोलिसांना कायदा लागू नाही चक्क म्हणतात. सातारा जिल्ह्यातील तासवडे टोलनाक्यावरील ट्रॅफिक पोलिसांचा कायदा सुव्यवस्था आमच्यासाठी लागू नाही असा धडधडीत म्हणणाऱ्या पोलीस कर्मचारी यांचा मोबाईलद्वारे केलेला व्हिडिओ एका वाहनधारकांनी केलाय व्हायरल. व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे वाहनधारकांच्या मनामध्ये पोलिसांबद्दल रोष निर्माण होत आहे. तासवडे टोलनाक्यावर ट्रॅफिक पोलीस दररोज हजारो वाहनांवरती ई चलनद्वारे कारवाई करण्यासाठी ठाण मांडून बसलेले असतात. त्यांच्या नजरेतून वाहनधारक चुकणे म्हणजे मुश्किलच. वाहनधारकांना ऑनलाईन दंड करणारे काही ट्रॅफिक पोलीस तर दबा धरून आडोशाला बसलेले असतात. ज्यावेळी ऑनलाईन चलन वाहनधारकांना येते त्यावेळी कळते की कितपत योग्य आहे असा प्रश्न वाहनधारकांना पडला आहे. व्हिडिओ काढलेल्या वाहनधारकाने चक्क पोलिसांच्या वाहनात स्वतः पोलीस कर्मचारी सीटबेल्ट लावत नाही याचा जाब चांगलाच विचारला आहे. कायदा सुव्यवस्था आम्ही इमर्जन्सी मोडत असल्याने लागू नाही असे महाशय म्हणतात. मग कायदा कुणासाठी, फक्त जनतेसाठी आहे का, असा प्रश्न निर्माण या पोलीस कर्मचारी यांच्या तोंडून येत आहे. वाहनधारक आम जनता आता पोलिसांना खाकी वर्दीतील दिवसाढवळ्या खंडणी वसूल करणारे गुंड म्हणत आहेत. याचा विचार प्रशासनाने करून ई चलनाचे पोलिसांच्या हातून मशीन काढून घ्यावेत. जागोजागी रस्त्यावर दंडात्मक कारवाईचे ऑटोमॅटिक कॅमेरे बसवण्यात यावेत अशी मागणी होत आहे. जेणेकरून ट्रॅफिक पोलिसांची चिरीमिरी थांबेल. प्रशासन वाहनधारकांना लूटमारीचा छळ थांबवणार केव्हा, अशी मागणी जनतेतून होत आहे.
चालू चालू ठेव, रेकॉर्डिंग चालू ठेव. हे बघा मामा लोकांचा त्रास प्रत्येक टोल नाक्यावर आहे. तर बारकी गाडी बघितली, अडवली.
सीट बेल्ट दोघांना सुद्धा कंपल्सरी आहे.
साहेब, कुठला नियम आहे?
सीट बेल्ट दोघांना सुद्धा कंपल्सरी आहे.
कुठला नियम आहे जरा सांगा मला.
सांगतोय तुम्हाला, पावती देतो मी रीतसर.
सांगा. नाही, रीतसर पावती नंतर द्या, पहिल्यांदा एक वेळ घेतो मी साईडला.
दाखवतो मी ते नंतर. इकडे गिरे व्हिडिओ दे. हा, घ्या. इकडे मला सगळ्या गाड्यांना रितसर मला ना सीट बेल्ट हे दा- दाखवून द्या.
बाकीच्या गाड्या मी सांगत नाही साहेब.
हे घ्या साहेब, तुमची गाडी आली समोर. इकडे या. इकडे या. तुमच्या गाडीत कुठे सीट बेल्ट आहे? आमच्या दोन्ही गाड्या दोन्हीसाठी मला सीट बेल्ट हे करताय का? इथं तुमच्या गाडी इकडे आहे साहेब. हे म्हणतात दोन्ही गाड्या दोघांना पण सीट बेल्ट कंपल्सरी आहे. हा कुठला नियम आहे? मग तुमच्या गाडीला आता तुम्ही तुम्ही तर आता इकडून आला, तुमच्या दोघांना सीट बेल्ट कुठे आहे?
ते इमर्जन्सी काम करून आले. तुम्ही इमर्जन्सी मध्ये सर्व्हिस मध्ये आहे का?
अहो साहेब, साहेब, तुम्ही ऐका ना.
पोलीस डिपार्टमेंट इमर्जन्सी सर्व्हिस आहे. तुम्ही मला शिकू नका साहेब.
तुम्ही मला पण ते सांगू नका साहेब, दोघांना लागतो म्हणून.
हा, ठीक आहे. तुम्ही ऐका, हे इमर्जन्सी सर्व्हिस आहे. तुम्ही पोलिसांना विचारू शकत नाही की तुम्ही सीट बेल्ट का?
का विचारू शकत नाही?
तुम्हाला पॉवर आहेत का ते साहेब?
मी का मला मी सामान्य नागरिक आहे, मी विचारू शकतो.
पोलीस पोलीस ठीक आहे. हा, विचारा. मग त्याचं उत्तर हे आहे की पोलीस डिपार्टमेंट हे सर्व्हिस डिपार्टमेंट आहे आणि इमर्जन्सी आहे.
हा हा मग
समजलं? तुमच्यापैकी ह्यांनी सीट बेल्ट घातला नव्हता.
हा, साईडला घातला नव्हता.
एक फाईन, हा फाईन बसेल तुम्हाला.
कशाबद्दल?
हे काय की
नाही, मला मला हे नको आहे. मला हे मला रिसर लेखी पाहिजे आहे.
काढणार की लेखी देतोय बघा तुम्हाला.
मला हे नको आहे, मला रिसर लेखी पाहिजे आहे.
हा, हे काय की
माझी गाडी साहेब ही छोटा हत्ती आहे. हा, ह्याला दोन्ही साईडला सीट बेल्ट
छोटा आहे का? कुठलं कुठं? हळू बोला हो, मी
हे
असतो का साहेब?
हळू बोलतोय, हळू बोलतोय.
लांबून व्हिडिओ शूटिंग करत आला तिकडनं.
ऐका बरं, ऐका ऐका.
म्हणजे हे हेच काम करा बसत काय?
अहो साहेब, आमच्या काल आम- आमचं हेच चालू आहे आता. उद्या आणि आता आरटीओ ऑफिसला मी हे द्यायला चाललोय मी निवेदन.
पावती देतो, हजार रुपये फाईन बसेल, हजार रुपये.
तुम्ही काय करते ते करा, बघतो मी.
हो, ऐका, तुमची कुठले काय माल भरलाय?
ही समोर काय नाही, मोकळी गाडी आहे.
एमटी गाडी आहे.
हा, आता गाडी उमराला उतरून आलोय मी.
तुम्हाला पावती मारलेली आहे हजार रुपयाची. हा? ठीक आहे, तुम्हाला चलन देतो.
मला ते चलन वगैरे काय नको. मारले ना तुम्ही ऑनलाईन?
येस, डेफिनेट.
हा, मला पण बघायचं आहे ते. आणि इथं मला इकडे इकडे दाखवतो मी तुम्हाला. इथे दाखवा मला आता दुसऱ्या गाड्यांना सीट बेल्ट.